कोथिंबीरीची ही रेसिपी फक्त 7 दिवसांमध्ये केसांवरती परिणाम दाखवते. मला स्वतःलाही कधी वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर फरक जाणवेल, पण माझे देखील कमकुवत आणि अगदी छोटे केस लांब झालेत आणि दाट झालेत, सोबतच मुळांपासून मजबूत झालेत. माझ्या पद्धतीने अनेक लोकांनी ही रेसिपी वापरून बघितली आणि त्यांना देखील खूप छान रिझल्ट भेटलेत, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. फक्त 7 दिवसांमध्ये तुमच्या देखील केसांची वाढ खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकते. फक्त माझ्या पद्धतीने ही रेसिपी एकदा वापरून बघा, तुमचे देखील केस खूप जास्त प्रमाणात निरोगी होतील. चला तर मग नमस्कार, माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा लागेल ती म्हणजे कोथिंबीर. ही प्रत्येकाच्या घरामध्ये इझिली अवेलेबल असते आणि विश्वास ठेवा, ही रेसिपी बनवायला एकही रुपयाचा खर्च येत नाही आणि पूर्णपणे नैसर्गिक आणि हर्बल आहे. लहान मुलांना देखील तुम्ही ही वापरू शकता, कारण याचे कोणतेही साईड इफेक्ट अजिबात जाणवत नाहीत. कोथिंबीरीमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन के असतात, जे आपल्या केसांच्या मुळांमध्ये जातात आणि त्यांना आतून मजबूत करतात आणि केसांना खोलवर पोषण देतात. कोथिंबीरीमध्ये थंडावा देणारे गुणधर्म असतात. ज्या लोकांना डोक्यामध्ये जळजळ होते किंवा खाज येते ना, त्यांच्यासाठी तर हा पर्याय खूप जास्त उत्तम आहे. आणि बघा, आपल्या टाळूला शांत आणि थंड ठेवण्यासाठी कोथिंबीर हेल्प करत असते. अशा प्रकारे कोथिंबीर बारीक अशी चिरून घ्या आणि चिरून झाल्याच्या नंतर बघा आपल्याला काय करायचंय, एक स्वच्छ असं भांडं घ्या. तुमच्याकडे जे कोणतं भांडं असेल ते घेतलं तरी चालेल, तुम्ही पातेलं घेऊ शकता किंवा मग कढई देखील नक्की घेऊ शकता. आता त्यामध्ये आपल्याला 1 ग्लास एवढं फिल्टर केलेलं पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, इथं फिल्टरच्या पाण्याचाच वापर करा, बोरिंगचं वगैरे पाणी अजिबात घेऊ नका. आणि पाणी ॲड केल्याच्या नंतर आपण जी काही चिरलेली कोथिंबीर होती ती याच्यामध्ये टाकून घ्या. टाकल्याच्या नंतर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्या आणि प्रत्येक स्टेप व्यवस्थित फॉलो करा, एकही स्टेप अजिबात मिस करू नका. त्यामुळे आपला हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक मुद्दा तुम्हाला समजणं खूप जास्त गरजेचं आहे. आता हे हलवल्याच्या नंतर आपल्याला जी काही भांडं आहे ते गॅसवरती ठेवायचं आणि अगदी मध्यम आचेवरती आपलं हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल की कोथिंबीरीचा अर्क हळूहळू आपल्या पाण्यामध्ये उतरेल आणि कोथिंबीर आपल्या केसांना मजबूत करण्यासोबतच केसांच्या मुळांमधील कोंडा देखील हळूहळू दूर करते. आता आपलं हे जे पाणी आहे ते व्यवस्थित 5 ते 10 मिनिटांसाठी उकळवून घ्या आणि जेव्हा हे छान असं उकळेल तेव्हा आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा एवढा methidana ॲड करायचा आहे. बघा, मेथी आपल्या केसांना अगदी मजबूत करते आणि दाट बनवते. ज्यांचे केस खूप जास्त प्रमाणात पातळ आहे, व्हॅल्यूम अजिबातच नाहीये, त्यांच्यासाठी हा उपाय खूप जास्त फायदेशीर आहे, कारण मेथीमध्ये प्रोटीन असते आणि प्रोटीन आपल्या केसांसाठी अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही केसांवरती जास्त केमिकल वापरलेले असतील, ड्रायर किंवा मग स्टायलिंगच्या स्टूलचा वापर केलेला असेल तर नैसर्गिक केसांचा ओलावा कमी होतो आणि केस कमकुवत होतात आणि त्यामुळे गळायला लागतात.
बघा, मेथी केसांना पुन्हा प्रोटीन देते आणि त्यांना दाट आणि वेगाने वाढण्यासाठी हेल्प करते, कारण पातळ केस अजिबात चांगले दिसत नाहीत आणि जरी मोकळे सोडले ना तरी देखील स्टाईल करता येत नाहीत. केस अगदी दाट करण्यासाठी मेथी खूप उत्तम घटक आहे, त्यामुळे तुम्ही methidana याच्यामध्ये नक्की ॲड करा. आता हे व्यवस्थित असं उकळून घ्या आणि त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा एवढे काळे जिरे म्हणजेच कलौंजी ॲड करा. काळे जिरे अनेक गुणांनी भरलेले असतात, जे आपल्या स्कॅल्पमध्ये जाऊन स्कॅल्पमधील खाज आणि जळजळ कमी करतात. सोबतच आपलं स्कॅल्प स्वच्छ करतात आणि पांढरे केस देखील हळूहळू काळे करण्यासाठी हेल्प करतात. केस नैसर्गिकरित्या रंगवण्यासाठी काळ्या जिऱ्यांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. या उपायाचा जर तुम्ही वापर केला ना तर 7 दिवसात तुमचे पांढरे झालेले केस देखील हळूहळू काळे होतील. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्या आणि थोड्या वेळासाठी छान शिजवून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहे ते म्हणजे लवंगा. शक्य असेल तर देसी लवंगा वापरा. साधारणतः 5 ते 6 लवंगा याच्यामध्ये घातल्या तरीही चालेल. लवंगांमध्ये युजेनॉल नावाचा एक घटक असतो जो आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. तो आपल्या स्कॅल्पमध्ये जाऊन कोलेजनची निर्मिती वाढवतो आणि केसांची वाढ जलद गतीने करतो. केसांना मुळांपासून मजबूत करून अतिशय सॉफ्ट आणि सिल्की बनवतो. काही लोक लवंगाचं तेल किंवा लवंगाचं पाणी वापरतात, ते देखील खूप जास्त हेल्पफुल असतं. पण आपण या उपायामध्ये लवंगाचा वापर जर केला ना तर तुम्हाला आणखी जास्त चांगले परिणाम दिसतील, कारण हे सगळे घटक एकत्र आल्यानंतर केसांची जी काही कंडिशन असते ना ती पूर्णपणे बदलते. एकदा ही रेमेडी नक्की वापरून बघा, त्यानंतर तुम्हाला कोणतेही महागडे प्रोडक्ट वापरण्याची अजिबातच गरज लागत नाही. आणि ही रेमेडी बनवायला अजिबात वेळ देखील लागत नाही. फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये ही रेमेडी अगदी बनवून तयार होते. आणि बघा, 10 ते 15 मिनिटांनी बघितल्यानंतर आपले methidana पूर्णपणे मऊ झालेले असतील आणि शिजलेले असतील. याचा अर्थ असा होतो की तुमची जी काही रेमेडी आहे ना ती पूर्णपणे तयार झाली आहे. त्यानंतर गॅस बंद करा आणि थोडा वेळ हे मिश्रण असंच थंड होऊ द्या. थंड झाल्याच्या नंतर एखाद्या स्ट्रेनरच्या साहाय्याने किंवा मग कापडाच्या साहाय्याने सगळं काही टोनर गाळून घ्या आणि इथं तुमची उत्तम अशी रेमेडी रेडी झालेली आहे. हे टोनर तुम्ही एका आठवड्यासाठी साठवून देखील नक्कीच ठेवू शकता. जर साठवायचं असेल तर शक्यतो काचेच्या बॉटलमध्ये साठवा आणि फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे लवकर खराब वगैरे होणार नाही. आणि आपली रेमेडी वापरण्याचे 2 पर्याय आहेत. एक म्हणजे तुम्ही हे स्प्रे बॉटलमध्ये ट्रान्सफर करा किंवा मग एखाद्या ड्रॉपरच्या साहाय्याने तुमच्या केसांच्या मुळांवरती लावा आणि स्वच्छ केसांवरती अप्लाय करून हलक्या हाताने मसाज करा, कारण मसाज केल्यानंतर तुमच्या स्कॅल्पमधील रक्तप्रवाह वाढतो आणि केसांची जी काही कंडिशन आहे ती सुधारते. सकाळी आणि रात्री जरी तुम्ही वापरलं ना तरी देखील चालेल. आणि हे फक्त मुळांवरती अप्लाय करा आणि मसाज करा. रोज लावलं तरी तुम्हाला केस वगैरे धुण्याची अजिबातच गरज लागणार नाही, कारण हे खूप जास्त प्रमाणात लाईट वेट आहे. आता त्यानंतर जी काही दुसरी पद्धत आहे ती मी तुम्हाला सांगते. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, एक सेपरेट असा स्वच्छ बाउल घ्यायचा किंवा मग वाटी घ्यायची आणि आपलं जे काही हे टोनर आहे ना ते थोडंसं त्याच्यामध्ये काढून घ्या. आणि तुम्ही रोज जो कोणता शॅम्पू वापरत असाल ना तो शॅम्पू तुम्ही याच्यामध्ये ॲड करा.
तुमच्या केसांच्या लांबीनुसार जेवढा काही शॅम्पू तुम्हाला लागत असेल ना तेवढा याच्यामध्ये टाका आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्या. शॅम्पू पाण्यामध्ये मिक्स केल्यामुळे काय होतं तर शॅम्पूचे जे काही साईड इफेक्ट्स असतात ना ते कमी होतात आणि त्यासोबतच आपल्या केसांची वाढ जलद गतीने होते. आता या शॅम्पूने तुम्हाला तुमचे केस धुवायचेत आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही केस वॉश करताना तेव्हा अगदी कोमट पाण्याने किंवा मग थंड पाण्याने केस धुवा. यामुळे काय होतं, तुमचे केस अगदी ड्राय आणि रफ होत नाहीत. आणि हा शॅम्पू वापरल्यानंतर कोणतंही कंडिशनर वगैरे वापरण्याची तुम्हाला अजिबातच गरज लागणार नाही. फक्त या शॅम्पूने केस धुवा आणि अगदी तुम्हाला 100% रिझल्ट भेटतील. चला तर मग मैत्रिणींनो, ही रेमेडी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जे काही रिझल्ट भेटतील ते माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा आणि त्यासोबतच तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या गावामधून किंवा मग कोणत्या शहरामधून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन अशा नैसर्गिक रेमेडीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि सोबतच तुमच्या केसांची देखील नक्कीच काळजी घ्या. बाय.